नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा धमाका पाहायला मिळतो. आता अर्जुनने केलेला वार आणि यावर काय असणार पलटवार हे आपल्याला यामध्ये पाहायला मिळणार आहे. तर आता अर्जुन जे स्टेटमेंट देतो त्यामध्ये अर्जुन म्हणतो, आत्तापर्यंत मिस साक्षी शिकरे आणि मिस प्रिया मधुकर यांनी जे काही स्टेटमेंट दिली आहे, जी काही साक्ष कोर्टासमोर दिली आहे त्यामध्ये तफावत आढळत आहे. कारण याचं एकमेव कारण आहे की हा खून मी साक्षी शिकरे यांनी केलाच नाही आहे. आता हे ऐकल्यानंतर कोर्टातील सर्वांनाच धक्का बसतो. तर अर्जुन म्हणतो, हा खून मी साक्षी शिकरे यांनी नाही तर प्रिया मधुकर उर्फ तन्वी सुभेदार यांनी केला आहे. आता मात्र कोर्टात सगळ्यांनाच धक्का बसतो, सर आनंदच झालेला असतो. तर ॲडव्होकेट रविराज किल्लेदार ऑब्जेक्शन घेत म्हणतात, ऑब्जेक्शन माय लॉर्ड, आत्तापर्यंत मी एवढ्या केसेस लढलो आहे, परंतु असे बिनबुडाचे आणि कोणतेही आरोप नसताना आय विटनेसवरच आता आरोप येत असेल तर हे किती चुकीचं आहे. आत्तापर्यंत I witness यांच्यावर आरोप आलेला मी कधीही पाहिलेला नाही. ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार हे सर्व आरोप बिनबुडाचे करत आहेत. आता ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार माझ्या अशिलावर असे बिनबुडाचे आरोप करून काही पोरखेळ मांडला आहे का? मला तरी हे पटत नाही. आता हे ऐकल्यानंतर महिपत शिकरे साक्षीला म्हणतात, पोरखेळ असू देत किंवा अजून काही असू देत, परंतु अर्जुनने जो काही पलटवार केलाय त्यानंतर मला तरी असं वाटते की आता तुझी सुटका नक्की. तर साक्षी म्हणते, अण्णा मला तरी असं वाटत नाही, कारण अर्जुन असं नक्की का बोलत असेल? यामागे अर्जुनची अजून दुसरी काही खेळी तर नसेल ना? मला तरी अर्जुनच्या या बोलण्यातून वेगळीच शंका येत आहे. असं म्हणत आता साक्षी आपल्या मनातील शंका महिपत शिकरेंसमोर बोलून दाखवते. आता महिपत शिकरेही विचार करू लागतात. तर दुसरीकडे अर्जुनच्या या गंभीर आरोपानंतर प्रिया मात्र चांगलीच रडकुंडीला आलेली असते. तर अर्जुन ॲडव्होकेट रविराज किल्लेदार यांना म्हणू लागतो, ॲडव्होकेट रविराज किल्लेदार, तुम्हालाही माहीत आहे की ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार पुराव्यांशिवाय कधीच बोलत नाही. माझ्याजवळ तसे पुरावे आहेत आणि म्हणूनच मी हे गंभीर आरोप करत आहे. तर त्यानंतर अर्जुन कोर्टाची परमिशन घेत म्हणतो, आत्तापर्यंत गेली अडीच वर्ष कोर्टामध्ये मिस साक्षी शिकरे आणि मिस तन्वी किल्लेदार म्हणजे सुभेदार यांनी आतापर्यंत जी काही साक्ष दिली आहे, जे काही स्टेटमेंट दिलं आहे त्यामध्ये नेहमीच तफावत आढळत आली. त्यांनी दिलेलं स्टेटमेंट आत्तापर्यंत कधीच जुळत आलं नाही आहे. नेहमीच मिस साक्षी शिकरे आणि प्रिया मधुकर कोर्टाची दिशाभूल करत आले आहेत, नेहमीच खोटं बोलत आले आहेत, खोट्यावर खोटं आणि ते खोटं लपवण्यासाठी अजून खोटं, हा तर त्यांचा नेहमीचाच कारनामा होत झाला आहे. परंतु आता नक्की आश्रमात त्या रात्री काय घडलं होतं हे मला कोर्टासमोर सादर करायचं आहे. खरं तर हे शब्दात सादर करणं शक्य नाही आणि म्हणूनच मी आणि माझे सहकारी ॲडव्होकेट चैतन्य गडकरी आज तुमच्यासमोर ते सादर करणार आहोत आणि त्यासाठी मला कोर्टाची परवानगी हवी आहे. तर जज साहेबांनी परवानगी दिलेली असते.
तर आता चैतन्य पुढे येताच अर्जुन म्हणू लागतो, मी साक्षी शिकरे आणि माझे असिस्टंट ॲडव्होकेट चैतन्य गडकरी, तन्वी म्हणजेच प्रिया मधुकर. तर आता चैतन्य सुरू असं म्हणत अर्जुन चैतन्याला म्हणतो, मी साक्षी आहे आणि मी तुझ्या मागे मागे आश्रमात आले आहे. तर आता चैतन्य प्रिया ज्याप्रमाणे बोलेल त्याप्रमाणे बोलत म्हणतो, साक्षी अगं तू इथे काय करतेस आणि तू आत्ता आश्रमात का आली आहेस? तर अर्जुन म्हणतो, का म्हणजे तू माझे पैसे घेतले होतेस ना फी भरण्यासाठी आणि ते पैसे तू कधीच देणार आहेस काय, तुझ्याचकडे ठेवणार आहेस? मला माझे पैसे आत्ताच्या आत्ता हवे आहेत आणि तेच पैसे घेण्यासाठी मी आश्रमात आले आहे. तर प्रिया म्हणू लागते, म्हणजे चैतन्य म्हणतो, आत्ता आणि मी पैसे कुठून देणार आहे, माझ्याजवळ आता पैसे नाही आहेत आणि जर आश्रमात कोणी असतं तर मी नक्कीच पैसे दिले असते. तर आता अर्जुन म्हणतो, हो का, आश्रमात कोणी नाही आहे हे मला तर चांगलंच माहीत आहे, कारण सिनेमाच्या तिकीट तर मीच काढून दिले आहेत. तर चैतन्य म्हणतो, एवढंच होतं ना, मग तिकीट द्यायच्या नव्हत्या. अर्जुन म्हणतो, नाही नाही चैतन्य, तुझं बोलणं चुकलंय. खरं तर त्या तिकीट प्रियाला फुकट मिळाल्या होत्या आणि फुकट कोणतीही गोष्ट मिळाली तर प्रिया त्यासाठी नकार कधीच देत नाही. असं म्हणत प्रियाची असणारी सवय आता अर्जुनने कोर्टासमोर सांगितलेली असते. आता मात्र हा सगळा काही ड्रामा तू अर्जुन नक्की काय मांडत आहे हे मात्र ॲडव्होकेट दामिनी देशमुख यांच्या काही डोक्यात शिरत नसतं. ॲडव्होकेट दामिनी देशमुख ऑब्जेक्शन घेऊन म्हणतात, objection my lord, advocate Arjun Subhedar नक्की कोर्टासमोर काय सिद्ध करू इच्छित आहेत? खरं तर मला त्यांना या गोष्टीची जाणीव करून द्यायची आहे की हे कोर्ट आहे, इथे न्याय केला जातो, इथे नाटकाचं थिएटर नाही आहे की इथे नाटकाचे भाग सादर करायला. असं म्हणत आता ॲडव्होकेट दामिनी देशमुख हे अर्जुनवर आरोप करू लागतात. आता अर्जुन सगळं काही शांतपणे ऐकून घेत असतो. तर ॲडव्होकेट दामिनी देशमुख पुढे म्हणू लागतात, या अशा नामवंत वकिलांचं नाटक आम्ही का पाहावं? ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार कोर्टाची पुन्हा एकदा दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत आहेत असंच मला वाटत आहे. तर आता ॲडव्होकेट दामिनी देशमुख यांचं हे ऑब्जेक्शन मान्य करत जजसाहेब अर्जुनला म्हणू लागतात, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, तुम्हाला जे काही बोलायचं आहे ते तुम्ही मुद्द्यानुसारच बोलू शकता. तर आता अर्जुन म्हणतो, ओके, काहीच हरकत नाही. आता अर्जुन चैतन्याला म्हणतो, ॲडव्होकेट चैतन्य गडकरी तुम्ही जाऊ शकता. तर त्यानंतर अर्जुन म्हणतो की ॲडव्होकेट देशमुख आणि ॲडव्होकेट किल्लेदार यांना असं वाटत आहे की माझा इथे नाटकाचा प्रयोग चालू आहे, परंतु तसं काहीही नाही आहे. आम्ही खरं तर त्या रात्री नक्की काय घडलं होतं हेच कोर्टासमोर सांगण्याचा प्रयत्न करत होतो. आणि ॲडव्होकेट किल्लेदार आणि देशमुख यांना मी सांगू इच्छितो की तुमचे अश्लील आत्तापर्यंत नेहमीच कोर्टाची दिशाभूल करत आले आहेत. खरं तर ही गोष्ट त्यांच्या लक्षातच आली नाही आहे की मी साक्षी शिकरे काय म्हणाल्यात की मी पैसे घेण्यासाठी वात्सल्य आश्रमात गेले होते आणि ते एवढंही म्हणाले आहेत की मी खूप चिडले होते. मग मला एक सांगा की जर साक्षी शिकरे प्रिया मधुकर यांनी पैसे न दिल्यामुळे चिडल्या होत्या तर मग त्यांनी एवढ्या जणांना एवढ्या महागाच्या सिनेमाच्या तिकीट्स का काढून दिल्यात आणि त्यांनी तिकीट दिल्या हे त्यांनाच माहीत असणार ना. आणि तरीसुद्धा प्रियाला भेटण्यासाठी त्या वात्सल्य आश्रमातही गेल्यात. आणि दुसरीकडे योगायोग बघा, इकडे प्रिया मधुकर यांच्या पोटात दुखू लागलं आणि म्हणूनच प्रिया मधुकर वात्सल्य आश्रमात आल्या. आणि हो, त्यांच्या स्टेटमेंटमध्ये त्यांनी असं सांगितलं आहे की त्या त्यांच्यासोबत विलास यांना घेऊन आल्या होत्या. परंतु ज्यावेळी साक्षी शिकरे यांनी आपलं स्टेटमेंट दिलं त्यामध्ये विलासचा कुठेही उल्लेख नाही. आणि म्हणूनच मला कोर्टासमोर हेच सांगायचं आहे आणि माझा मुद्दा हाच आहे की ॲडव्होकेट किल्लेदार आणि ॲडव्होकेट देशमुख इथे चैतन्य गडकरी किंवा ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार नाटक करत नाही आहेत, तर हे नाटक साक्षी शिकरे आणि प्रिया मधुकर करत आहेत. मला कोर्टासमोर हे आवर्जून सांगायचं आहे की ज्या दिवशी वात्सल्य आश्रमात खून झाला त्या सगळ्याचा प्लॅन मिस प्रिया मधुकर आणि साक्षी शिकरे यांचाच होता आणि हे प्लॅननुसार त्यांनीच घडवून आणलं होतं. आता मात्र कोर्टात एकच चर्चा रंगते, ती म्हणजे साक्षी आणि प्रियाच्या या कारस्थानांची. सर्वांमध्ये कुजबूज चालू असते. मीडियाची माणसं, कोर्टामध्ये उपस्थित असणारे सर्व जनता, या सगळ्यांमध्ये एकच चालू असतं की नक्की हे काय चालू आहे. कल्पनाताई प्रतापरावांना विचारत असतात. प्रतापराव म्हणू लागतात, कल्पना आपल्याला तर यातलं काहीच माहीत नाही आहे. तर आता सगळ्यांमध्ये चर्चा चालू असते, गोंधळ चालू असतो. जजसाहेब ऑर्डर देत म्हणतात, ऑर्डर ऑर्डर. जजसाहेब सर्वांना विनंती करत म्हणतात की प्लीज कोर्टामध्ये शांतता पाळा. तर त्यानंतर जजसाहेब अर्जुनला म्हणतात, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, प्लीज कंटिन्यू. तर त्यानंतर आता अर्जुन पुन्हा एकदा प्रियाकडे येतो. आता अर्जुनला पाहताच प्रिया मात्र पूर्णपणे घाबरून गेलेली असते, कारण अर्जुन कुठल्या क्षणी कोणता वार करेल याचा कोणालाहीच नेम नसतो आणि म्हणूनच प्रिया पूर्णपणे बिथरून गेलेली असते. सर्वांचा लक्ष अर्जुनच्या स्टेटमेंटकडे असतो. अर्जुन नक्की आता कोर्टासमोर काय मांडणार हेच सर्वजण पाहत असतात. आता अर्जुन काही बोलणार त्या अगोदरच घाबरलेली प्रिया म्हणू लागते, नाही, मी कोणाचाही खून केला नाही. खरं तर मी कुठलंही नाटकही करत नाही आहे. ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, तुम्ही माझ्यावर असे आरोप नाही करू शकत. खरं तर मी असं नाटक केलंच नाही आहे. मी जे काही घडलं आहे ते कोर्टात खरं खरंच सांगितलं आहे आणि तसंही विलासचा किंवा अजून कोणाचा खून करून मला काय मिळणार आहे, असं म्हणत आता प्रिया खूप रडत असते. तर अर्जुन प्रियाच्या या प्रश्नाचं उत्तर देत म्हणतो, पैसा पैसा प्रिया मॅडम. अहो तसंही पैशाच्या तुम्ही खूप लोभी आहात. अहो तुमच्या हे पैशांचे किस्से मी बरेचदा ऐकले आहेत. आश्रमात असल्यापासूनच आत्तापर्यंत कधी देवाजवळचे पैसे, तर कधी काकूंच्या पर्समधले पैसे, तर कधी कुसुमताईंच्या पर्समधले पैसे, नाही का?
असं म्हणत आता अर्जुनने प्रियाला चांगलंच तोंडावर आपटलेलं असतं. प्रिया मात्र घाबरून गेलेली असते. तर पुढे आता काहीतरी सत्य बाहेर येईल या भीतीने नागराज रविराज सरांना म्हणू लागतो, दादा अरे अर्जुनला थांबव ना, अरे बघ ना अर्जुनचं काय चाललंय. आतापर्यंत खुनाचा आरोप तर केलाच होता आणि आता चोरीचा आळ. नाही नाही, आपल्या तन्वीवर असे आरोप होताना आपण शांत नाही राहू शकत. दादा काही करून तू अर्जुनला थांबव. तर रविराज सर म्हणतात, नाही नागराज, ते शक्य नाही, कारण आश्रमात असताना तन्वीने नक्की काय केलं हे आपल्यालाही माहीत नाही आहे आणि तसंही आश्रमातील मधुभाऊ आणि कुसुम इथेच आहेत आणि जर अर्जुनने त्यांचीही साक्ष घेतली आणि हे चोरीचं सिद्ध झालं तर आपणच तोंडावर आपटणार आहोत. त्यामुळे आपण आता काहीच बोलू शकत नाही. खरं तर आता हळूहळू रविराज सरांचाही प्रियावरचा विश्वास उडू लागलेला असतो. तर इकडे प्रिया मात्र पूर्णपणे घाबरून गेलेली असते. तर अर्जुन प्रियाला म्हणतो, मिस प्रिया मधुकर, पैशांसाठी तुमचा असणारा लोभी स्वभाव त्याचं उत्तम उदाहरण मी आता कोर्टासमोर सांगू इच्छितो. असं म्हणत अर्जुन म्हणतो, ज्यावेळी साक्षी शिकरे आणि महिपत शिकरे आश्रम विकत घेण्यासाठी वात्सल्य आश्रमात आले होते त्यावेळी आश्रमातील प्रत्येक व्यक्तीचा आश्रम विकण्यासाठी नकार होता, परंतु या सगळ्यासाठी फक्त तुम्हीच तयार होता आणि तुमचाच आग्रह होता की हे आश्रम विकावं. तर आता प्रियाला तो क्षण आठवतो जेव्हा प्रिया पैशांची बॅग घेऊन मधुभाऊंच्या समोर उभी असते आणि म्हणू लागते, मधुभाऊ अहो दहा लाख रुपये आहेत, दहा लाख, आपण आप हवे तेवढे पैसे उकळू शकतो, आपण हा आश्रम विकून टाकू ना, मग आपल्याला हवे तेवढे पैसे मिळू शकतात. आता हे सगळं काही प्रियाला आठवतं. तर अर्जुन पुढे म्हणतो, प्रिया मधुकर, सगळ्यांचा नकार असताना सुद्धा तुम्ही एकमेव होता की ज्या पैशांच्या लोभापायी फक्त आश्रमाचा सौदा करायला निघाला होता. तर त्यानंतर आता अर्जुन मधुभाऊंना विचारतो, मधुकर पाटील तुम्हाला काही बोलायचं आहे का? तर मधुभाऊ म्हणतात की हो, मला थोडं बोलायचं आहे. तर जज साहेब मधुभाऊंना म्हणतात, मधुकर पाटील तुम्हाला जे काही बोलायचं आहे ते तुम्ही विटनेस बॉक्समध्ये येऊन बोलू शकता. तर मधुभाऊ म्हणतात की हो. तर आता मधुभाऊ आपलं स्टेटमेंट देत म्हणतात, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार अगदी योग्य बोलत आहेत, कारण ज्यावेळी साक्षी शिकरे आणि महिपत शिकरे सौदा करण्यासाठी वात्सल्य आश्रमात आले होते आणि त्यानंतर आम्ही नकारही दिला, परंतु प्रिया मला सल्ला देण्यासाठी आली होती. ती मला म्हणाली, हे जर आश्रम करोडो रुपयांना गेलं तर आपल्याजवळ जो काही टॅक्स भरायचा आहे तोही आपण भरू शकतो आणि उरलेले पैसे आपण सर्वांमध्ये विभाजन करून घेऊ शकतो. हे करोडो पैसे आपल्या सगळ्यांना आयुष्यभर पुरू शकतात. परंतु मी ह्या सल्ल्याचा विचार केला नाही, कारण खरं तर प्रिया मधुकर यांच्यासाठी तो आश्रम असेल, त्यांनी त्याला आश्रमच म्हटलं असेल, त्यांच्यासाठी ती पैशाची खाण असेल, सोन्याची खाण असेल, परंतु आमच्यासाठी तो आश्रमच नव्हता, तर ती बिल्डिंग नव्हती किंवा एखादी इमारत नव्हती, तर तो जमिनीचा तुकडाही नव्हता, तर आमचं घर होतं आणि त्यामध्ये आम्ही भावनिकदृष्ट्या गुंतले गेलो होतो. परंतु प्रियासाठी फक्त ती सोन्याची खाणच होती आणि त्यासाठी तिने वारंवार मला सल्ला देण्याचा प्रयत्न केला की हे आश्रम विकूयात, करोडो रुपये घेऊयात आणि आपण सगळ्यांनी ते वाटून घेऊ. आता प्रियाला ते सर्व क्षण आठवतात आणि प्रियाला चांगलाच पश्चाताप होतो, कारण आपण जे काही बोललो होतो आणि जे काही घडलं होतं ते सगळं काही कोर्टासमोर उघड झालेलं असतं. तर मधुभाऊ पुढे म्हणू लागतात, प्रियाचं एकच म्हणणं होतं की जर पैसे मिळाले तर आपण मालामाल होऊ शकतो. आता हा शब्द अर्जुन उचलून धरतो आणि म्हणतो मालामाल. खरं तर कुठलाही मार्ग असू देत, कोणत्याही मार्गाने का होईना, परंतु प्रिया मधुकर यांना फक्त मालामाल व्हायचं होतं आणि तेच त्यांचं स्वप्न होतं, असं म्हणत आता अर्जुनने प्रियेवर गंभीर असे आरोप केलेले असतात. तर अर्जुन पुढे म्हणतो, आणि म्हणूनच प्रिया मधुकर नेहमीच साक्षी शिकरे यांच्याकडून पैशांची उखल करत गेल्या. खरं तर हे पैसे कोणतीही फी भरण्यासाठी नव्हते, तर ते आश्रम साक्षी शिकरे यांना विकण्यासाठीच होतं. आता मात्र प्रिया म्हणते नाही नाही, ते फी भरण्यासाठीच होतं, असं म्हणत प्रियाही स्वतःची बाजू सावरण्याचा प्रयत्न करत असते. परंतु अर्जुनने असे काही गंभीर आरोप केलेले असतात. खरं तर हे सगळं काही अर्जुनने सिद्धही केलेलं असतं, त्यामुळे प्रियाची चांगलीच नाचक्की झालेली असते. तर इकडे महिपत शिकरे आणि साक्षी मात्र खुश असतात. तर दुसरीकडे ॲडव्होकेट दामिनी देशमुख मनाशीच म्हणतात की आत्तापर्यंत मी जे काही करायचं ठरवलं होतं ते सगळं काही अर्जुनच करत आहे. म्हणजे आता या खुनाचा रोष प्रियावर ओढवण्यापर्यंत सगळं काही कारभार अर्जुनने अगदी परफेक्ट केला आहे. आता अर्जुनने हा खूनही जर प्रियानेच केला आहे हे जर कोर्टासमोर सिद्ध केलं तर माझं काम अगदीच सोपं होणार आहे. आणि थोडक्यात काय तर या सगळ्यातून साक्षी मात्र निर्दोष सुटणार, असं म्हणत ॲडव्होकेट दामिनी देशमुखही खुश असतात. तर दुसरीकडे अर्जुनचे हे आरोप ऐकून पूर्णाजी म्हणू लागतात, अगं कल्पना हे काय चाललंय नक्की? तन्वी घरात कशीही वागत असू देत, परंतु आज अर्जुन तिच्यावर जे काही आरोप करत आहे, खुनाचा आरोप, चोरीचा आरोप, हे सगळं काही चुकीचं आहे. तर कल्पनाताई म्हणतात, हो ना, घरच्याच माणसाला असं आरोपीच्या पिंजऱ्यात अर्जुन का उभं करत आहे, का या सगळ्यामध्ये गोवत आहे, काहीच कळत नाहीये. आता पूर्णाची, कल्पनाताईंना या दोघांनाही अर्जुनच्या या वागण्याचा राग येत असतो. अर्जुन नक्की का असा वागत आहे कोणाला काहीच अंदाज लागत नसतो. तर अर्जुन पुढे म्हणतो, आणि अशा या लोभी प्रियाला विलासने मधुभाऊंकडे ठेवण्यासाठी खूप मोठी अशी रक्कम या प्रियाच्या हाती दिली होती. आणि एवढी मोठी रक्कम पाहून प्रियाच्या तोंडाला पाणी सुटलं. खरं तर तिचे डोळेच फिरले, कारण एकीकडे साक्षी शिकरे हिचे पैसे देण्यासाठी प्रियाच्या हाती पैसे नव्हते, तर दुसरीकडे मधुभाऊ आश्रम विकतही नव्हते.
आणि सो अशा परिस्थितीमध्ये प्रिया मधुकर यांना खूप पैसे मिळवण्याची संधी आपोआपच समोर आलेली असते. मग प्रिया मधुकर ही एवढी मोठी संधी गमावतील का, असं म्हणत आता अर्जुनने कोर्टासमोर प्रश्न उपस्थित केलेला असतो. तर याच प्रश्नाचं उत्तर अर्जुन कोर्टासमोर देत म्हणतो की आत्तापर्यंत प्रिया मधुकर या पैशासाठी लोभी आहेत हे तर सिद्धच झालं, म्हणूनच प्रिया मधुकर यांना एवढा सारा पैसा मिळत आहे आणि तो पैसा मिळवण्यासाठी प्रिया मधुकर यांनी विलासचा खून केला हेही तितकंच खरं आहे. आता मात्र रविराज सर ऑब्जेक्शन घेतात आणि म्हणतात, objection my lord, advocate Arjun Subhedar माझ्या अशिलावर नको ते आणि खोटे आरोप करत आहेत. हे खोटे आरोप करण्यापूर्वी ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांनी तसे पुरावे कोर्टासमोर सादर करावेत. तर अर्जुन म्हणतो, ॲडव्होकेट किल्लेदार जरा शांत व्हा, अहो मी पुरावे देणारच आहे, तिथपर्यंत येऊ तरी द्या, तोपर्यंत प्लीज जरा शांत बसाल का? तर आता जज साहेब अर्जुनला ऑब्जेक्शन your rule असं म्हणत त्याला त्याचं म्हणणं कोर्टासमोर मांडायला सांगतात. आता मात्र पुन्हा एकदा रविराज सरांना काहीच बोलता येत नाही. तर अर्जुन पुढे म्हणतो, सो प्रिया मधुकर, तुम्ही सर्वजण सिनेमा पाहण्यासाठी आश्रमातून निघाला होता आणि ज्यावेळी तुम्ही सर्वजण आश्रमातून निघालात त्यावेळी विलास आणि तुम्ही थोड्या मागेच होता, कारण तुम्ही विलासकडे पैसे मागत होता, परंतु अर्थातच विलासने यासाठी नकार दिला. परंतु तुमचं ध्येय होतं की काहीही झालं तरी ते पैसे मिळवायचेच आणि म्हणूनच प्रिया मधुकर तुम्ही ज्यावेळी सिनेमागृहात पोचलात त्यावेळी ते पैसे चोरण्यासाठी तुम्ही एक नाटकही केलात, ते म्हणजे पोटदुखीचं. आणि म्हणूनच पोटदुखीचं कारण देत तुम्ही वात्सल्य आश्रमात परत येण्यासाठी निघालात. परंतु विलासलाही माहीत होतं की तुम्ही पैसे चोरू शकता आणि म्हणूनच विलासनेही ठरवलं होतं की त्या पैशांची जागा बदलायची, ते पैसे तिथून हलवायचे. आणि ज्यावेळी तुम्ही आश्रमात यायला निघालात त्यावेळी विलासला कुठेतरी या गोष्टीची जाणीव होती की तुम्ही ते पैसे चोरणार आणि म्हणूनच विलास काही तुमचा पिच्छा सोडत नव्हता आणि तुमच्याबरोबर विलास देखील वात्सल्य आश्रमात आला आणि त्यावेळी तुमच्यामध्ये आणि विलासमध्ये अर्थातच पैशासाठी वादावादी झाली असावी, तुम्ही पैसे मागण्याचा प्रयत्न केला असावा आणि विलासने यासाठी नकार दिला असावा. आणि त्या क्षणी मधुभाऊ हे भांडण सोडवण्यासाठी वात्सल्य आश्रमात आले. त्यांनी तुम्हा दोघांना शांत करण्याचा प्रयत्न केला, परंतु नेहमीप्रमाणे प्रिया मधुकर यांनी मधुभाऊंना उलट उत्तरच केलं असावं की मधुभाऊ तुम्ही गप्प बसा, या सगळ्यामध्ये तुम्ही पडू नका. असं म्हणत प्रिया मधुकर यांनी फक्त मधुभाऊंचा अपमानच केला नाही तर त्यांना बाजूला ढकलूनही दिलं. हो की नाही प्रिया मधुकर? तर प्रिया म्हणते, नाही नाही, असं काहीही घडलं नाही, मी मधुभाऊंना ढकललं नाही, मी असं का करेन? तर अर्जुन म्हणतो, पैशासाठी. प्रिया मधुकर, तुम्ही विलासची बॅग बघितली होती, तुम्हाला माहीत आहे की विलास एक गुंड होता आणि हे माहीत असताना सुद्धा तुम्ही त्यांच्याजवळ पैशाची मागणी केली आणि विलासच्या बॅगमध्ये पिस्तूल आहे हेही तुम्हाला माहीत होतं आणि ज्यावेळी विलास पैसे देत नाही, विलासने पैशासाठी नकार दिला, त्या क्षणी तुम्ही विलासच्या बॅगमधलं ते पिस्तूल घेतलं, विलासवर रोखून धरलं आणि विलासला म्हणालात की काही झालं तरी मला पैसे हवेत, पैसे दे नाहीतर मी तुझा खून करेन. हो ना प्रिया मधुकर? तर प्रिया घाबरतच म्हणते, नाही नाही, असं काहीही घडलं नाही, मी विलासला कुठल्याही प्रकारची धमकी दिली नाही. खरं तर त्यावेळी मी तिथे नव्हतेच. ज्यावेळी विलासचा खून झाला त्यावेळी मी काही अंतरावर लपून बसले होते. खरंच यामध्ये माझा हात नाही. अर्जुन म्हणतो, नाही प्रिया मधुकर, हे सगळं काही तुम्हीच घडवून आणलं आहे, पैशांसाठी विलासचा खून तुम्हीच केला आहे. असं म्हणत अर्जुनने एकावर एक गंभीर आरोप करायला सुरुवात केलेली असतात. आता बिथरलेल्या प्रियाला पाहून रविराज सरांना खूप वाईट वाटत असतं. रविराज सरांना प्रिया म्हणू लागते, बाबा तुम्ही काहीतरी बोला प्लीज, मला वाचवा या सगळ्यातून, मी खून केला नाही. तर अर्जुन म्हणतो, प्रिया मधुकर अहो माझं बोलणं तरी पूर्ण होऊ द्या आणि जोपर्यंत माझं बोलणं पूर्ण होत नाही तोपर्यंत तुमचे वडील, सॉरी सॉरी तुमचे वकील ॲडव्होकेट किल्लेदार काहीही करू शकत नाहीत. आता मात्र रविराज सरांना काहीच बोलता येत नाही. तर अर्जुन म्हणतो, तुम्ही त्या पैशांसाठी विलासचा खून केलात आणि त्या खुनाचा आरोप तुमच्यावर येऊ नये म्हणून तुमचा फक्त विलासलाच मारण्याचा प्लॅन नव्हता तर मधुभाऊंनाही मारण्याचा प्लॅन होता. आता मात्र प्रिया बिथरलेली असते. रविराज सर म्हणतात, आता मी शांत बसणार नाही. ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार माझ्या अशिलावर खोटे आरोप करत आहेत, त्यांच्याजवळ असा कुठलाही पुरावा नसताना ते आरोप करत आहेत आणि हे आरोप आम्ही सहन करणार नाही. आणि आता जे आरोप करत आहेत त्यावेळी माझ्या अशिलाची मानसिक अवस्थाही विचारात घेतली जात नाही. जर त्यांना या सगळ्यामुळे त्रास झाला तर या सगळ्याला जबाबदार कोण? तर अर्जुन रविराज सरांच्या प्रश्नाला प्रतिउत्तर देत म्हणतो, आणि जर एका निरपराध माणसाला या सगळ्यामध्ये शिक्षा झाली तर त्याला जबाबदार कोण? असं म्हणत आता अर्जुनने रविराज सरांसमोर प्रश्न उभा केलेला असतो. अर्जुन पुढे म्हणू लागतो, प्रिया मधुकर यांनी हा खून केला आहे आणि तरीसुद्धा प्रिया मधुकर हा आरोप दुसऱ्यावर ढकलण्याचा प्रयत्न करत आहेत. असं म्हणत अर्जुन म्हणू लागतो, प्रिया मधुकर यांनी फक्त विलासचा खून केला नाहीये तर त्यांनी मधुभाऊंनाही मारण्याचा प्रयत्न केला आहे. तर आता अर्जुनच्या या बोलण्यावर प्रिया म्हणू लागते, मी मधुभाऊंना का मारेन?
तर अर्जुन म्हणू लागतो, तू मारू शकतेस, खरं तर तू मारण्याचा प्रयत्नही केलास, कारण तुला चांगलंच माहीत होतं की तू ज्यावेळी विलासचा खून केला त्यावेळी मधुभाऊंनी तुला पाहिलं होतं आणि मधुभाऊंनी तुला जाब विचारण्याचा प्रयत्न केला आणि आता मधुभाऊ तुझ्याविरुद्ध साक्ष देतील, तुझं सत्य सर्वांसमोर येईल आणि म्हणूनच तू मधुभाऊंनाही मारण्याचा प्रयत्न केलास. तेच पिस्तूल आता तू मधुभाऊंवरही रोखलं होतंस, परंतु नेमकी त्या पिस्तुलामध्ये एकच गोळी होती आणि म्हणूनच तुला मधुभाऊंना मारता आलं नाही. परंतु मधुभाऊ तुझ्याविरुद्ध साक्ष देतील आणि म्हणूनच तिथे असणारा फ्लॉवर पॉट तू घेतलास आणि मधुभाऊंच्या डोक्यात मारलास आणि मधुभाऊ खाली कोसळले, ते बेशुद्ध झालेत, हो की नाही?
प्रिया मधुकर, मी जे सांगत आहे ते खरं आहे ना? प्रिया म्हणते नाही, चुकतंय, सगळं काही चुकतंय असं म्हणत प्रियाने तर डोक्याला हातच लावलेला असतो. इकडे मात्र महिपत शिकरे आणि साक्षी खुश होतात. रविराज सर म्हणू लागतात, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, तुम्ही जे काही बोलत आहात त्यासाठी पुराव्यांची गरज आहे. पुराव्यांची जोड असेल तरच तुम्ही बोलू शकता, कारण आता तुम्ही जे काही बोलत आहात ती फक्त एक स्टोरी आहे, एक गोष्ट आहे आणि ती तुम्ही मांडण्याचा प्रयत्न करत आहात आणि अशा गोष्टीवर कोर्ट विश्वास ठेवू शकत नाही. आणि तुम्हालाही माहीत आहे, एक तुम्ही सुशिक्षित आणि एक प्रतिष्ठित वकील आहात, त्यामुळे कोणीही येऊन अशी स्टोरी रचून सांगून त्यावर विश्वास ठेवेल असं होऊ शकत नाही. आणि म्हणूनच ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, तुम्हाला पुरावा द्यावाच लागेल आणि जर तुम्ही पुरावा देऊ शकला नाहीत आणि हे सिद्ध करू शकला नाहीत तर एक गोष्ट लक्षात ठेवा ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, माझ्या मुलीच्या अब्रू नुकसानीचा तुमच्यावर मी दावा ठोठावेन. तर अर्जुन रविराज सरांना शांत करत म्हणतो, रिलॅक्स ॲडव्होकेट रविराज किल्लेदार, अहो मी पुरावे देणारच आहे. असं म्हणत अर्जुन कोर्टासमोर म्हणतो की आतापर्यंत मी जे काही सांगितलं आहे त्या सगळ्याचे पुरावे आहेत आणि ते पुरावे देतच मी आता जे काही सांगत आहे ते मी सिद्धही करणार आहे. तर जज साहेब म्हणू लागतात, आतापर्यंत ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांनी कोर्टासमोर सत्य परिस्थिती मांडण्याचा प्रयत्न केला आहे आणि म्हणूनच हे कोर्ट पंधरा मिनिटाच्या विश्रांतीनंतर हे कोर्ट पुन्हा एकदा कामकाजाला सुरुवात करत ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांच्या पुराव्यांचा विचार करेल. असं म्हणत आता कोर्टाने पंधरा मिनिटांसाठी कोर्टाचं कामकाज स्थगित केलेलं असतं. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आता अर्जुन प्रियावर असे काही गंभीर आरोप करू लागतो आणि म्हणतो की बोला प्रिया मधुकर, हा खून तुम्हीच केला आहे, आरोपी तुम्हीच आहात, तुम्ही फक्त विलासचा खून केला नाहीये तर मधुकर पाटील यांनाही मारण्याचा प्रयत्न केला आहे. तर आता बिथरलेली प्रिया म्हणते नाही, हे सगळं काही खोटं आहे, हे आरोप खोटे आहेत, खून मी नाही तर साक्षीने केला आहे आणि साक्षीने खून करत असताना मी स्वतः पाहिला आहे. असं म्हणत आता प्रियाने खऱ्या गुन्ह्याची कबुली दिलेली असते. तर अर्जुन कोर्टासमोर म्हणू लागतो की आत्तापर्यंत अडीच वर्ष मिस प्रिया मधुकर यांनी खोटी साक्ष देऊन कोर्टाची दिशाभूल केली आणि एका आरोपीला वाचवण्याचा प्रयत्न केला आणि म्हणूनच मी साक्षी शिकरे आणि प्रिया मधुकर यांना अशी शिक्षा देण्यात यावी की पुन्हा या समाजात अशी गुन्हेगारी प्रवृत्ती करण्यासाठी कोणीही पुढे येण्याची हिंमतही करणार नाही. तर आता अर्जुनने कोर्टासमोर असा काही दणका दिलेला असतो की आता जज साहेब आपला निकाल देत म्हणतात, कोर्टासमोर ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांनी सादर केलेल्या साक्षी पुराव्यावरून कोर्ट या निकषावर येऊन पोहोचत आहे. आता मात्र साक्षीच्याही हृदयाचे ठोके डबल झालेले असतात. इकडे मात्र प्रिया पूर्णपणे घाबरून गेलेली असते. तर आता बळीचा बकरा बनवता बनवता आता या सगळ्यामध्ये साक्षीसोबत प्रियालाही शिक्षा होत आता अर्जुनने डबल धमाका केलेला असतो. तर आता अर्जुनने केलेल्या या धमाकेदार कामानंतर सायली आणि अर्जुनच्या नात्यामध्ये नक्की कोणता बदल घडून येईल? तर आता अर्जुनच्या या कामामुळे प्रियाची खरी बाजू किल्लेदारांना समजेल का आणि सर्वांनाच सायलीचा चांगुलपणा कळेल का? अशा असंख्य प्रश्नांची उत्तरं आपल्याला लवकरच मिळणार आहेत. मित्रांनो, अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा या मालिकेचा रिव्ह्यू तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि हो, आजचा हा रिव्ह्यू आवडला असेल तर लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद. मित्रांनो, तुम्हा सर्वांनाच श्रावण महिन्यातील पहिल्या सणाच्या या नाग.